नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा आजचा हा रिअल कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भावात आवक कशी निघाली आणि कांदा बाजार भाव कसे निघाले. तर मित्रांनो, Maharashtra राज्यातील मुख्य बाजार समिती म्हणून ओळखली जाणारी बाजार समिती आहे. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे मित्रांनो त्र्याऐंशी हजार तीनशे तीन क्विंटलची. तर आवक अतिशय मोठ्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये दिवसेंदिवस वाढलेली बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, आवक वाढल्यामुळे आणि निर्यात बंदीमुळे कांदा बा कांदा बाजार भावात सोलापूर बाजार समितीमध्ये खूप मोठा परिणाम बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, आवक वाढल्यामुळे लाल कांद्याला आज शंभर रुपये क्विंटल कमीत कमी दर मिळाला आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी कांदा विकला आहे सोलापूर बाजार समितीमध्ये चौदाशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास चोवीसशे रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.